नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे आता सुजित कुमार सत्याला म्हणत असतो, ए सत्या, मी तुझ्या आजीला नाही मारला, या यामड्याने मारलं, या ढवळीकरनी मारलंय, त्याला पकड, मला जाऊ दे. त्याच वेळेस सत्या जोरदार दिशी सुजित कुमारच्या एक कानाखाली ओढतो आणि मला लागते, ए कप, अजिबात काय बी बोलायचं नाही. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या, यानेच मारले, मी नाही मारला. तेव्हा सत्या आता ढवळीकरच्या एक साडकन अशी कानाखाली ओढतो आणि म्हणू लागतो, अजिबात आवाज काढायचा नाही. तुम्हाला काय वाटलं, मी लहान लेकरू आहे का? तुम्ही सांगाल त्यावर मी भरोसा ठेवेल? नाही या, तुम्ही दोघांनी एकमेकांच्या साथीने माझ्या आजीचा खून केला आहे. खरं तर तुम्ही दोघं ठरूनच आमच्या घरी आला होता ना, तुम्हाला आमच्या आजीचा खूनच करायचा होता ना, म्हणून हे समजा ठरवून केलं ना. तेव्हा सुजित कुमार आणि ढवळीकर ओरडतच म्हणू लागतात, नाही नाही सत्या, आम्ही असं काही नाही केलं रे, खरंच आम्हाला जाऊ दे, आम्हाला सोड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या, अजिबात सुटका नाही. आता चुटकी वाजवत सत्या म्हणू लागतो, आता हा सत्या तुम्हाला सोडणार नाही, कारण या सत्याचं त्याच्या आजीवरती खूप प्रेम होतं आणि एका नातवाला तुम्ही त्याच्या आजीचं प्रेम तोडलंय, त्याच्या आजीपासनं दूर केलंय, आता तुमची सुटका नाही. आता मी जेलमध्ये गेलो तरी चालेल, पण तुम्हा दोघांना सोडणार नाही. आता बघा तुमची काय अवस्था करतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या ढवळीकर आणि सुजित कुमार दोघांची अशी डोकी पकडतो आणि एकमेकांना आदळवतो. आता मात्र दोघांनाही खूप लागलेलं असतं. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या, ए सत्या, असं नको ना करू रे, सोड ना मला, जाऊ दे ना. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, ए सुजित कुमार गप्प बैस, आणि ए सत्या, हे you nonsense आहे का तू? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, काय काय बोलला तू? तुझ्या तर टकर मकर. आता मात्र लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ही कुठली भाषा आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही समजली ना, डोक्यात मुंग्या आल्या ना, मग तू हे जे काही इंग्लिश फाडफाड बोलतो ना ते मला बी समजत नाही, माझ्या बी डोक्यात मुंग्या येतात, त्यामुळे लय नीट बोलायचं, लय जास्त आगाऊपणा करायचा नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए सत्या हे यू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय पुन्हा पुन्हा इंग्रजीत अजिबात चालणार नाही, नीट बोलायचं, नाहीतर या सत्याची गाठी लक्षात ठेव. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ सत्या, तुला समजत कसं नाही आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला मला समजत नाही, आता तू मला शिकवणार का? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, म्हणजे सत्या मला म्हणायचं आहे तुला कळत नाही आहे, अरे आम्ही सांगतोय ना ते तुला पटत नाही आहे का? अरे आम्ही खरंच नाही मारलं रे तुझ्या आजीला, खरंच आम्ही काही खुनी आहे का? आम्ही का मारू तुझ्या आजीला? तुला वाटतं का मी खुनी असेल, मी गुन्हेगार वाटतो का तुला? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए गुन्हेगाराच्या काय तोंडावरती शिक्का मारलेला नसतो, हा खुनी आहे, हा दरोडेखोर आहे, हा गुन्हेगार आहे, नाही या, त्याच्या मनात काय असतं ना हे ओळखायचं असतं, असं तोंडावरती लिहिलेलं नसतं. आणि मला माहिती आहे ना तुमच्या दोघांपैकी एकाने माझ्या आजीला मारलंय, आता तूच विचार कर ढवळीकर, असे आता सत्या म्हणत असतो. आता सत्या सुजित कुमारकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, आता या सुजित कुमारचा थोबडा बघितल्यानंतर कुणी बी याला खुनी म्हणेल, गुन्हेगार म्हणेल, वाटतो ना हा खुनी, कारण याचा थोबाडच असे. तेव्हा लगेच आता सुजित कुमार मात्र घाबरतो. त्याच वेळेस ढवळीकर म्हणू लागतो, हो ना, मग यानेच मारलंय तुझ्या आजीला. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, नाही या सत्या, याचं काय ऐकू नको, हे बघ तूच काय म्हणाला, कुणाच्या तोंडावरती शिक्का नसतो, लिहिलेलं नसतं. आता मी जरी खुन्यासारखा दिसत असला तरी मी नाही मारलं रे तुझ्या आजीला, हे समजा ना या ढवळीकरमुळे झालंय. याला मी म्हणत होतो मला फक्त आजीकडनं पैसे घ्यायचे, मला काय बी करायचं नाही, पण या ढवळीकरने यामड्याने ऐकलं नाही आणि याच्यामुळेच तुझी आजी गेली. तेव्हा सत्या मला लागते, ए बाद झालं, आता कोणी बी इथनं सुटणार नाही, एकाची बी सुटका होणार नाही. हा सत्या आता दोघांना बी शिक्षा देणार. आता हा सत्या दोघांना बी आजीकडेच पाठवणार का पोलिसात जात आहे, पोलिसांना बोलूया का, म्हणजे जेलमध्ये सडाल हो की नाही, दोघांनाही फाशीची शिक्षा होईल हो की नाही. मग नेमकं काय करता बरं, का या सत्याच्या हाताने मरता? नाही, मला तर असं वाटतंय ना, मी तुम्हाला दोघांना जेलमध्ये पाठवण्यापेक्षा ना डायरेक्ट ढगातच पाठवतो आजीकडे. मग तिकडे गेल्यानंतर नाही आजीने तुमचे खून पाडले ना तर नावाचा सत्या नाही, सत्याची आजी ती आजी तर इतकी खुश होईल ना तुम्हा दोघांना वरती पाठवल्यावर. बघा मी आजीकडेच पाठवतो तुम्हाला. तेव्हा सुजित कुमार आणि ढवळीकर घाबरतात आणि मला लागतं, दे सत्या, नको ना रे, असं नको ना करू. सत्या आता पुन्हा दोघांचं डोकं पकडतो आणि एकमेकांना अशी जोरदार टक्कर मारतो. आता मात्र दोघांनाही खूप लागलेलं असतं, दोघेही ओरडत असतात. तेवढ्यात धूमकेतू पळत पळत येते. आता मात्र सत्याला लगेच धूमकेतू ओढतच बाजूला नेते आणि म्हणू लागते, अहो एक गडबड झाली, अहो सासूबाई आणि रविभाऊजी इकडे यायला निघालेत, ते जर इकडे आले आणि आजींबद्दल खरं खरं सांगितलं सगळ्या प्लॅन चौपट होऊन जाईल, आपल्याला काहीतरी करावं लागेल. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकर हळूच कान पुढे करून नेमकं मीरा आणि सत्या काय बोलतात याकडे बारीक लक्ष देत असतात. त्याच वेळेस सत्या आता ॲक्टिंग सुरू करतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, एक नंबर काम केलं, पोलिसांना बोलावलं. ढवळीकर, सुजित कुमार, आता पोलीस येणार आणि तुम्हाला फासावर लटकवणार, आता तुम्हा दोघांची सुटका नाही. मीरा तर सत्याकडेच बघू लागते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, काय पोलीस इकडे येत आहेत, अरे बापरे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतूने पोलिसांना इथे बोलावले, आता तुम्हा दोघांना फाशी होणार. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए यामड्या, आता काय करायचं, आपण तर अडकलो, आता काय करणार आहोत. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, आता पळायचं, सूट पळ. त्याच वेळेस दोघेही पळणार. ते सत्या दोघांची कॉलर पकडतो आणि म्हणू लागते, ए कानून के हात बहुत लंबे होते आ, पळण्याचा प्रयत्न करायचा नाही. पोलिसांचे हात जेवढे लांब असतात ना त्यापेक्षा दुप्पट लांब हात या सत्याचे. सत्या के हात बहुत बहुत लंबे है. त्यामुळे तुम्हाला पळायचंय ना, आता मी पळवतो तुम्हाला कसं पळायचं ते, चला आता दाखवतो. असे म्हणून आता सत्या दोघांनाही ओढत इकडे बाहेर घेऊन येतो. सत्याचे मित्र आता गाडी घेऊन तयारच असतात, कारण ढवळीकर आणि सुजित कुमारला एका ठिकाणी न्यायचं असतं ना. लगेच सत्या आता दोघांनाही गाडीत ढकलतो आणि मला ते ढवळ्या आणि ए सुजा, आता इकडे लक्ष द्या, आता तुमच्या दोघांची या सत्याशी गाठ आहे, आता तुम्हाला तुमची लायकी कळेल, चला असे म्हणून सत्या गाडीत बसतो. त्याच वेळेस निरूपा आणि रवी तिकडे पोहोचलेले असतात. तेवढ्यात आता मीरा पटकन झाडामागे लपून बसते, कारण सासूबाईंनी जर मला इथे बघितलं तर मोठा म्हणजे असा प्रश्नच निर्माण होईल ना. त्यामुळे लगेच मीरा पटकन लपून बसते. तेवढ्यात आता निरूपा आणि रवी झाडामागे लपून डोकावून बघत असतात. सत्या आणि त्याचे मित्र असे ढवळीकर आणि सुजित कुमारला घेऊन का चाललेत, काय झालंय नेमकं? तेव्हा निरूपा रवीला म्हणू लागते, रव्या मी तुला म्हटले होते ना, नक्कीच काहीतरी गडबड आहे, नक्कीच काहीतरी झालंय बरं का. हा सत्या असा तुझ्या सासऱ्यांना ओढत ताडत घेऊन का चाललाय, त्यांच्याबरोबर सुजित कुमार पण आहे. मी घरी आले होते ना तेव्हाही ते दोघे खूप घाबरलेले होते. नक्कीच आपल्या पाठीमागे काहीतरी घडलंय, आपल्याला ना यांचा पाठलाग करावा लागेल. हा सत्या नेमकं दोघांना घेऊन कुठे चालला हे शोधावं लागेल, चल चल असे म्हणून आता रवी आणि निरूपा पटकन त्या गाडीचा पाठलाग करत गाडीमागे निघालेले असतात. तेवढ्यात पाठीमागनं मीरा येते आणि मग ते सासूबाई सासूबाई थांबा. त्याच वेळेस आता मीरा दोघांनाही थांबवते. दोघेही आता पाठीमागे वळून मीराकडे बघू लागतात. तोपर्यंत आता सत्याची गाडी तिकडनं फरार झालेली असते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई यांना कुठे बघितलं का हो? अहो यांना काय झाले ना काहीच कळत नाहीये, काहीतरी रियाच्या बाबांनी कांड केले वाटतं आणि सुजित कुमार पण त्यांच्या साथीला आहे, म्हणून हे दोघे ना यांच्यापासनं पळतायत आणि या यांनी त्यांना दोघांना पकडले आणि कुठेतरी घेऊन चाललेत. या दोघांना शिक्षा द्यायची. नेमकं काय झालंय सासूबाई मला तर कळत नाही, तुम्ही बघितलं का? तेव्हा निरूपा मला लागते, ए फुलवाली कापाबाईस, अजिबात तोंडातनं एक शब्दही काढू नको. खरं तर ना हे सगळं तुझ्यामुळे होतंय. तो सत्या आधी असा नव्हताच. तू जेव्हापासनं आमच्या घरात आली ना तेव्हापासनं तो सत्या सटकलाय. अगं त्या दोघांना गाडीत घालून घालून कुठेतरी घेऊन गेलाय. आता काय त्या दोघांचा खून करतो की काय काय माहिती. एक खून करून भागला नाही का तुझ्या नवऱ्याचं? तेव्हा रवी म्हणू लागतो, आई अगं काय बोलतेस तू? त्यावर निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते रव्या. अरे त्याचं फिरेल सटकल्यावानी वागतोय तो. अरे बघ काय करतोय तो, त्या दोघांना असा गाडीत घेऊन गेलाय जणू काही मारूनच टाकणार आहे. खून करून ना त्याचं भागलेलं दिसत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई यांनी कुणाचाही खून केलेला नाही आहे, हे निर्दोष आहे.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस तू, तू मला सांगू नको. खरं तर ना आता आम्ही त्यांचा पाठलाग करतो आणि त्या सत्याला रंगे हातच पकडतो, बघच तू, चल रव्या चल. तेव्हा रव्या लागतो, आई अगं पण कुठे जायचंय, गाडी तर निघून गेली, आता कुठे जायचंय, आपण कुठे शोधायचंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे सगळं ना या डबल पनोतीमुळे झालंय, सोडणार नाही रव्या. हे बघ तो सत्या ना त्या दोघांना खरंच मारेल, आपल्याला काही करून त्या दोघांना शोधावं लागेल, चल पटकन. असे म्हणून निरूपा आणि रवी घाईघाईतच निघालेले असतात. तेव्हा मीरा मात्र हसू लागते आणि म्हणू लागते, हेच तर होतं सासूबाई, आता काही तुम्ही यांना शोधूच शकत नाही. असे म्हणून मीरा मात्र खुश झालेली असते. त्याच वेळेस ती मनाशीच म्हणू लागते, प्लॅनचं आता पुढचं पाऊल उचलावं लागेल, चला पटकन, मला आता ते पाऊल उचलायची वेळ झाली. असे म्हणून मीरा आता तडक पोलीस स्टेशनला निघालेली असते. तर इकडे सत्याने आता आपल्या मित्राचं एका ठिकाणी गोडाऊन असतं, बंद पडलेलं गोडाऊन, त्या ठिकाणी सुजित कुमार आणि ढवळीकरला आणलेलं असतं. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकरच्या गळ्याला फास लावलेला असतो आणि खाली असं एका टिपाड्यावरती फळी ठेवून दोघांना दोन बाजूनी उभी केलेलं असतं. दोघेही आता हलले तरी एखाद्याला फास लागेल, दोघेही पटकन कधी मरतील अशी अवस्था असते. आता मात्र ढवळीकर ओरडत असतो, ए सुजित कुमार हलू नको हं, जागेवरती नीट उभी राहा, आता जर तू हलला ना तर इकडे माझा गळा आवळेल. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, ढवळ्या तू अजिबात हलू नको यामड्या, लक्षात ठेव, इकडे माझाही गळा तुझ्या हातात आहे रे. आता मात्र दोघेही खूप घाबरलेले असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर आणि सुजित कुमार आता कसे लटकलात, आता हा सत्या तुम्हाला सोडत नाही, आता तुम्हाला फासावर लटकवणार. माझ्या आजीचा खून करून तुम्ही खूप मोठी चूक केली, आता बघा आता तुम्हाला ढगात जाण्याची वेळ झाली, आता हा सत्या तुम्हाला सोडत नाही. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतोय, ए सत्या मी खरंच काही नाही केलं, मी सांगतोय ना, याने मारले तुझ्या आईला, तुझ्या आजीला याने मारले, मी नाही मारलं रे. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए इकडनं कसं बाहेर पडायचं ना ते बघ, सुजित कुमार उगाच तोंडाला येईल ते काय बोलतो रे तू. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अजिबात बडबड करू नका, आता तुमची बडबड करून काहीच उपयोग होणार नाही, आता मी तुम्हाला सोडणार नाही, कारण मला माहिती आहे दोघातून एकाने कोणीतरी माझ्या आजीला मारले आणि तो नेमकं कोण आहे हे मला शोधावं लागेल. आणि हो, एकतर एक जण इथेच फाशी घेऊन लटकणार आणि दुसरा दुसरा जेलमध्ये जाऊन त्याला फाशी भेटणार, एक इथे मरणार आणि दुसरा जेलमध्ये मरणार. त्यामुळे तुमच्या दोघांपैकी कोणीही ठरवा कुणाला इथे मरायचं आहे आणि कुणाला जेलमध्ये जायचं आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या याला इथे फासावर लटकव आणि मला जेलमध्ये जाऊ दे ना, पोलिसांच्या ताब्यात जायला मी तयार आहे, कारण यानेच तुझ्या आजीला मारले, मला माहिती आहे ना सत्या मला इथेच सोडणार आहे, मला जाऊ दे ना पोलिसांकडे. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, ए सुजित कुमार उगाच काही बोलू नको, हे बघ माझं डोकं सरकटू नको, नाहीतर बघ मी तुझी काय अवस्था करेल.
तर आता लगेच ढवळीकर म्हणू लागते, सत्या तू जर आम्हा दोघांना मारलं ना तर तू जेलमध्ये जाशील, तुला फासाची शिक्षा होईल, सोड आम्हाला, असं वेड्यासारखं वागू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर, अरे मी वेडाच आहे, अरे एकाला मारलं काय तरी जेलमध्ये जाणार आणि दोघांना मारलं काय तरी फाशीची शिक्षा होणार ना, त्यापेक्षा मी शिक्षा घ्यायला तयार आहे. तसं बी मी काही केलं नसताना तुम्ही मला जेलमध्ये टाकलंच आहे ना, मग तेव्हा तर मी कुणाचा खून बी केला नव्हता, कुणाला मारलं बी नव्हतं, मग आता कुणाला तरी मारून जेलमध्ये जायला मला आवडेल. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमारला धक्काच बसतो. त्याच वेळेस सत्या आता मोठा असा दांडा हातात घेतो आणि मग लागतो, ए आता या सत्याची सत्यागिरी काय असते ना हे तुम्हा दोघांना कळेल. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार एकमेकांकडे बघू लागतात आणि मला लागतं, सत्या काय करणार आहे तू? तेव्हा सत्या मला लागतो, आता तुम्हा दोघांना असं मारणार आहे ना, असं मारणार आहे ना का बस. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही या नको, आम्हाला नको मारू. ढवळीकरही आता ओरडू लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही तुम्ही माझ्या आजीला मारलंय ना, आता त्याची शिक्षा तुम्हाला काय काय भेटणार आहे, तुम्ही तयार राहा. आता हा सत्या या दांड्याने तुम्हाला फोडून काढणार. त्याच वेळेस सुजित कुमार आणि ढवळीकर मात्र घाबरतात. तेव्हा सत्या आता दोघांनाही जोरजोरात दांड्याने मारू लागतो. दोघेही आता जोरजोरात ओरडत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर आणि सुजित कुमार, तुम्हाला माहिती हे ना माझ्या मित्राचं बंद पडलेलं गोडाऊन आहे आणि इथून दहा ते बारा किलोमीटर एक माणूस बी भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही किती बी ओरडले ना तरी त्याचा काय बी फायदा नाही, कोणाला आवाजच जाणार नाही. त्यामुळे ओरडा, काय ओरडायचे ना ते ओरडा. तेव्हा सुजित कुमार जोरजोरात ओरडू लागतो, वाचवा वाचवा. ढवळीकरही ओरडत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, फक्त एवढाच तर मी तुमच्यात, अरे देवा काहीच आवाज नाही तुम्हा दोघांमध्ये. आता माझ्या आजीकडे जाण्यापासून तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही, आता तुम्ही आजीकडे जाणार, असे आता म्हणत सत्या दोघांनाही जोरजोरात दांड्याने मारत असतो. त्याच वेळेस इकडे निरूपा आणि रवी सगळीकडे आता सत्याला आणि ढवळीकरला शोधत असतात. तर आता मीरा तोपर्यंत इकडे पोलीस स्टेशनला पोचलेली असते, कारण पुढचं पाऊल असतं पोलिसांना तिकडे घेऊन जाण्याचं. मीरा आता दोन हवालदार तिथे असतात, त्यांना हात जोडून म्हणू लागते, माझ्या नवऱ्याने काहीच केले नाही, ते निर्दोष आहे, त्यांनी कुणाचाही ॲक्सिडेंट केला नाही, खरे गुन्हेगार पकडायचेत ना त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत यावे लागेल, कारण ते दोघेही तिकडे त्यांचा गुन्हा कबूल करणार आहेत, चला पटकन. तेव्हा हवालदार म्हणू लागतात, ए बाई अगं आम्हाला वेडं समजते का, अगं हे मोठं सांगली शहर आहे, इथे रोज काही ना काही घडत असतं आणि जर गुन्हेगार असतील ना तर त्यांना पकडू आम्ही, आम्हाला आत्ता यायची गरज नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं नका करू, खरंच ते ना आत्ता ज्या परिस्थितीत ना त्या परिस्थितीत ते गुन्हा कबूल करणार आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांना रंगेहात पकडू शकतात. तेव्हा दुसरा हवालदार म्हणू लागतो, म्हणजे हे गुन्हेगार बॅटरीवरचे आहेत का, म्हणजे आत्ता गुन्हा कबूल करणार आणि नंतर नाही म्हणून पडणार. अगं पोलीस कधीही गुन्हेगारांकडून गुन्हा कबूलच करून घेतात, आम्ही आमचं बघून घेऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो म्हणजे तसं नाही आहे म्हणायचं आहे मला, म्हणजे आत्ता ते ज्या परिस्थितीत अडकलेत ना तिथेच ते खरं बोलू शकतात. प्लीज माझ्यासोबत चला ना. पण मात्र दोन्ही हवालदार यायला नकार देत असतात. तेवढ्या आता लगेच त्यांचे मोठे साहेब तिकडे येतात. त्याच वेळेस ते ओरडतच म्हणू लागतात, काय चालू आहे सगळं? तेव्हा लगेच आता मीरा मात्र घाबरते आणि त्या साहेबांकडे बघू लागते. त्यावर लगेच आता हवालदार साहेब म्हणू लागतात, अहो या मॅडम म्हणतायत की गुन्हेगार पकडायचा आहे, आमच्याबरोबर सोबत चला, असं कुठे जमतं का साहेब? तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा नागरिकांची सुरक्षा हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांच्याबरोबर जाणं आपलं काम आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्याबरोबर जायला पाहिजे. मॅडम तुमची काय तक्रार आहे मला सांगा बरं. तेव्हा मीरा आता त्या साहेबांना सांगू लागते, माझ्या नवऱ्याने कुणाचा ॲक्सिडेंट केलं नाही, त्यांच्यावरती खोटी केस लादली गेली आणि तिकडेच ते गुन्हेगार आहेत आणि ते रंगेहात पकडायचे म्हणून मी यांना चला म्हणते, पण हे माझ्या मदतीलाच येत नाही आहे. तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, बरं तुम्ही काळजी करू नका, नागरिकांची सुरक्षा हे आमचं कर्तव्य आहे आणि तुमच्याबरोबर येणं हे आमचं काम आहे, चला मी येतो, हवालदार चला पटकन. असे म्हणून आता लगेच ते दोन हवालदार आणि ते इन्स्पेक्टर साहेब मीराबरोबर निघालेले असतात. तर इकडे सत्या आता ढवळीकर आणि सुजित कुमारला जोरजोरात मारत असतो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या नको ना मारू रे, खूप लागतंय रे, खूप लागतंय, सोड ना आम्हाला, आम्ही काय बी नाही केलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जमणार नाही, तुम्ही मला त्रास दिला तेव्हा मी सोडलं, पण आता माझ्या आजीची वेळ आहे, तुम्ही माझ्या आजीला मारले ना त्याची शिक्षा आणि माझ्या बापाला आयुष्यात तुम्ही जो काही त्रास दिलाय ना त्याची शिक्षा भेटणार आहे. आता हा सत्या तुम्हाला सोडणार नाही आणि तुम्ही माझ्यावरती जी केस लादली ना त्याची पण शिक्षा, असे म्हणून सत्या दोघांनाही जोरजोरात मारत असतो. त्याच वेळेस आता इकडे निरूपा आणि रवी दोघेही आता त्या गोडाऊनपर्यंत पोचलेले असतात. तेवढ्यात निरूपाचं गाडीकडे लक्ष जातं. तेव्हा ती रव्याला म्हणू लागते, रव्या अरे हीच तर ती गाडी आहे ना, अरे सत्याने याच गाडीत रियाच्या बाबांना आणलंय, अरे बघ बघ इथेच आसपास कुठेतरी असतील. तेवढ्यात लगेच आता जोरजोरात ढवळीकर आणि सुजित कुमारचा ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या अरे तुला आवाज येतोय का? हा तुझ्या सासऱ्यांचाच आवाज आहे, चल पटकन आपल्याला जावं लागेल, हा सत्या त्यांना मारून टाकेल नाही तर, असे म्हणून आता निरूपा आणि रवी पटकन त्या गोडाऊनपर्यंत पोहोचले असतात. तेव्हा लगेच आता इकडे सुजित कुमार म्हणू लागतोय, सत्या आम्ही काही नाही केलं रे, मी काही नाही केलं, याला मार पण मला सोड, मला सोडणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हा, दोघांपैकी एकाची बी सुटका होणार नाही, आता दोघांना बी मार खावाच लागेल आणि ढगात जावंच लागेल, असे म्हणून सत्या दोघांनाही जोरजोरात मारत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं निरूपा येते आणि म्हणू लागते, पनोती थांब, काय करतोय तू? आता मात्र निरूपाचा आवाज ऐकताच सत्याला धक्काच बसतो. ही पनोती म्हणणारी निरूपा इकडे काय करती? अरे बापरे, निरूपा जर इकडे आली तर सगळा गोंधळ होऊन जाईल. मला काही करून निरूपाला इकडनं घालवावं लागेल. असे म्हणून सत्या आता पाठीमागे बघतो आणि निरूपाला म्हणू लागतो, निरूपा तू इकडे काय करायली, इकडे कशाला आली तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या अरे तुला वेड लागले का, सोड त्या दोघांना, मारून टाकतो की काय? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, फुकण्या सोडा, तुझी आई काय सांगते ते नीट ऐक. तेव्हा सत्याला मात्र खूप राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय म्हणला तुम्हाला, आता तुझी सुटका नाही, आता तुला असा मारणार आहे ना. आता मात्र सुजित कुमार घाबरतो. त्याच वेळेस सत्या दोघांनाही जोरजोरात मारू लागतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए सुजित कुमार, अरे कोणत्या सिच्युएशनला काय बोलावं तुला काही कळत नाही का? अरे काय बोलतोय त्याला, त्याचा राग आणखीन वाढवतोय तू. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही या सत्यजित, मी तुला नव्हतं म्हणत, मी तर या यांबड्याला फुकण्या म्हणत होतो. खरं तर हे सगळं याच्यामुळेच झालं, याच्यामुळेच झालं, मी याला म्हणत होतो, तुला नव्हतं म्हणत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या सोड त्या दोघांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही सोडणार. त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, सत्यजित अरे लेकराने आईचं ऐकावं, तुझी आई सांगते ना ती ऐक, ऐक बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या अरे मला असं वाटतं हे दोघे तुला म्हणतायत, कारण ही बापाची बायको मला लेकरू मानतच नाही, कधी पोरगा मानतच नाही ना, मग ती माझी आई कशी होऊ शकते आणि मी का ऐकू तिचं? जमणार नाही. आज या दोघांना हा सत्या सोडणार नाही, यांना शिक्षा होणार म्हणजे होणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या डोक्यावर पडल्यासारखं वागू नको, त्या दोघांना सोड सांगितलं ना लगेच सोड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या तू एक काम कर, या निरूपाला ना घरी घेऊन जा, तसं बी ना ही इथे मध्ये मध्ये करते, जा पटकन घेऊन जा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती मी इकडनं कुठे बी हलणार नाही, जोपर्यंत तू या दोघांना सोडत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही, सोड त्यांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा मी त्या दोघांना सोडणार नाही, आज त्या दोघांना संपवणार, आणि तसं बी इथे पोलीस येतील आणि माझ्याबरोबर तुलाही जेलमध्ये टाकतील, कारण तूही यात सामील केला असं वाटेल. त्यामुळे निरूपा तू घरी जा आणि रव्या तूही इकडनं निघून जा, कारण तुझंही नवीन नवीन लग्न झालंय ना, उगाच तूही अड अडकशील, जा पटकन निरूपाला घेऊन जा. आता मात्र सत्या दोघांना जोरजोरात मारत असतो, रवी आणि निरूपाला धक्काच बसतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ढवळीकर आणि सुजित कुमार खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा पटकन पोलिसांना घेऊन तिकडे पोहोचलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, या या इन्स्पेक्टर साहेब या, हा सत्या बघा या दोघांना मारतोय, या दोघांना फासावर लटको, याला पकडा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए तुम्ही जे काय वागायले ना ते चुकीचं आहे, पकडा या दोघांना, असे म्हणतात. आता इन्स्पेक्टर साहेब सत्याला पकडणार. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, साहेब थांबा, मी काय बी केलं नाही, खरं तर या दोघांनी माझ्या आजीचा खून केला. आता मात्र लगेच ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही, मी नाही मारलं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मी नाही मारलं, यानेच खून केलाय. खरं तर आम्ही दोघांनी नव्हतं मारलं, पण म्हातारीचा खून झालाय. त्याच वेळेस निरूपामध्ये बोलते आणि म्हणू लागते, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, आजी तर जिवंत आहे. आता मात्र सत्या ऐन वेळेस कसा गेम पलटवणार आणि निरूपा, सुजित कुमार आणि ढवळीकर ह्या तिघांना या सगळ्यात अडकवून कसा निर्दोष सुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.